आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शहरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरनं सोशल मीडियावर फाशीचा रील टाकण्यासाठी एका झाडाला फेटा बांधला आणि नातेवाईकांना व्हिडिओ काढण्यास सांगितला. गळफास घेण्याचा प्रयत्न करत असताना काही क्षणार्धात त्याला फाशी बसली. पण याच सुमारास व्हिडिओ काढणाऱ्या नातेवाईकांनी त्वरित फेट्याची गाठण दगडानं तोडली आणि त्याचा खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. सध्या तो उपचाराला प्रतिसाद देत असून प्रकृती स्थिर आहे. एका हॉटेलमध्ये वेटर काम करणारा प्रकाश बुडा हा नातेवाईक असलेला मामा मिलन बुडा हे दोघे फाशी घेतानाचा रील काढण्यासाठी फेटा घेऊन मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास दामखेड करमाळा रस्त्यावरील खटकळीच्या झाडात गेले होते. तेथे असलेल्या झाडाच्या फांदीला प्रकाश बुडा यांना फेटा बांधला आणि गळफास तयार केला आणि नातेवाईक मामा यास व्हिडिओ काढायला लावला. या दरम्यान त्याने नेपाळी भाषेत रीलला साजेशी भाषा तयार बोलला आणि गळफास गळ्यात घातला. क्षणार्धात त्याचे गुडघे जमिनीवर टेकले. व्हिडिओ काढणाऱ्या मामानं प्रसंगावधान राखून फेट्याची गाठ दगडानं तोडली. तोपर्यंत प्रकाश बुडा हा बेशुद्ध पडला होता. नातेवाईक मामा यानं हॉटेल मालकास फोनवरून घडलेली घटना सांगितली. त्यानंतर त्याला उपचारासाठी खासगी दवाखान्यात दाखल केले. डॉक्टरांनी उपचार चालू केले. गळफास बसल्यानं मेंदूला रक्तपुरवठा झाला नाही, त्यामुळे रुग्ण बेशुद्ध अवस्थेत असून धोका अद्याप टळला नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.